नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीमुळे छोटा पुढारी म्हणजेच घनश्याम दरोडे प्रसिद्धी झोतात आला. तो सोशल मीडियावरही प्रचंड सक्रिय असतो. मात्र गेल्या काही दिवसांपासून होणाऱ्या सततच्या ट्रोलिंगला छोटा पुढारी कंटाळला आहे. त्याने पोलिसात तक्रार नोंदवत हे थांबलं नाही किंवा कारवाई झाली नाही तर आत्महत्या करणार असल्याचं म्हटलं आहे. या प्रकरणी छोटा पुढारीने श्रीगोंदा पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली. छोटा पुढारी म्हणतो, नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे. मी जे काही आहे तुमच्या आशीर्वादामुळेच आहे. पण मित्रांनो, काय होत काय होते, समाजात वावरत असताना काही खोडकर प्रवृत्तीचे लोक आणि विरोधक, ज्यांचं मला नाव गाव काहीच माहीत नाही, ते माझ्या मागे का लागलेत, मी त्यांचं काय वाईट केलंय हे मला माहीत नाही, पण ते माझं वाईट करण्याचा प्रयत्न करत आहे. एकाने तर मला जिवंतपणे मारलं. त्यातही मी त्याला म्हटलं की मी शेतकऱ्याचा पुत्र आणि तू पण शेतकऱ्याचा पुत्र आहेस, माझ्या चाहत्यांची माफी माग, तर तो म्हणतो की तुझा चाहता वर्ग माझ्यापेक्षा मोठा नाही, त्यामुळे मी माफी मागणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे कायमच ट्रोलिंग करणं, मी जे काही काम करतो त्यावर वाईट कमेंट करणं, याला मी कंटाळलो आहे. माझ्या शरीरावर तुम्ही बोलताय आणि माझ्या आईवडिलांना तुम्ही बोलताय, म्हणजे जन्माला येऊन मी चूक केली का असं वाटतंय. तर मी श्रीगोंदा पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे आणि सांगितलं आहे, जर दहा दिवसात माझं काही झालं नाही तर त्या मुलाचं अकाउंट बॅन झालं नाही, माझी नुकसान भरपाई दिली नाही तर मी येत्या दहा दिवसात आत्महत्या करणार आहे. कारण मी आता कंटाळलेलो आहे. माझ्या घरचे सुद्धा कमेंट्स वाचतात, त्यामुळे याचा सोक्षमोक्ष लागला नाही तर मी दहा दिवसात आत्महत्या करेन, असा इशारा त्याने दिला आहे.